नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मऊ मक्खन श्रीखंड. खूप भारी, तेही बनवा घरच्या घरी. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा, आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे. तेही दूध आपण संपूर्ण उकळू न देता अर्धवट तापून घेतलेलं आहे, की जेणेकरून त्या दुधाची साई दुधामध्येच म्हणजे घट्टपणा येण्यासाठी मदत करते. तर त्यासाठी त्याला अर्धवट तापून घेतलेलं आहे. आता हे दूध आपण थंड करून एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि या दुधामध्ये असं कोमट करून घेतलेलं आहे. हे दूध जास्त गरम नाही आहे. तर या दुधामध्ये आता आपण एक चमचा भरून एक चमचा भरून आपण विरजण टाकून घेणार आहोत दह्याचं आणि ते विरजण टाकून थोडंसं दूध हलवून घेतोय. एक रात्रभर आपण दही होण्यासाठी आता हे असंच ठेवणार आहोत. आता हे पाहू शकताय आपण, एक रात्रभर ठेवल्याच्या नंतर हे दही खूप दगडासारखं घट्ट झाले, कारण की दूध तापवताना मी त्या दुधामध्ये बिलकुलही पाणी घातलं नव्हतं, कारण की जरी आपण पाणी घातलं किंवा नाही घातलं तरी पण श्रीखंडाला त्यातलं पाणी पूर्ण निचळून द्यावंच लागतं. आता त्यासाठी काय केलेलं आहे, मी एक पातेलं आणि पातेल्यावर चाळणी मांडलेली आहे आणि त्याच्यावर आता आपण एक सुती रुमाल टाकून घेणार आहोत आणि त्या सुती रुमालामध्ये हे दही आपण सुती रुमाल चाळणीवर टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे दही मी ओतणार आहे. खूप घट्ट असं दही झालेलं आहे, खूपच छान. घरी बनवलेल्या पदार्थाची नक्कीच वेगळी चव आणि रुची असते. त्यासाठी तर मी नेहमी घरच्या घरीच अशा काही रेसिपी बनवते. तर यासाठी आपण आता झाकण ठेवून चार ते पाच तास अशीच चाळणी आणि पातेल्यावर ठेवणार आहोत. हे पाहू शकताय आपण, त्या दह्यातलं पाणी चाळणीतून निचरून येते खाली आणि आता आपण हे पाहू शकताय त्या दह्यातलं पाणी बरंचसंच कमी झालंय. खूप वेळा महिला तर पोटली बांधून ठेवतात रुमालाची, पण मी शक्यतो तर असंच करते, नाही बांधत मी पोटली. खूप घट्ट असं दही झालेलं आहे आणि दह्यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे हे.
आणि आता आपण हे रुमालातलं पाहू शकताय, चाळणीतलं पाणी किती दह्यातलं खाली आले, खूप असं सारं दह्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता या रुमालाला आपण एक थोडीशी क एक गाठण बांधून आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत थोडा वेळ. कमीत कमी आपण दोन ते तीन तास हे फ्रीझरमध्येच ठेवायचं आहे, याला जाडसरपणा येण्यासाठी. जाडसरपणा येण्यासाठी आपण फ्रीझरमध्ये ठेवून घेणार आहोत. आणि आता आपण चार तासाच्या नंतर हे पाहतोय, खूपच जाड आणि घट्ट झालेलं आहे हे. पूर्ण दगडासारखं घट्ट होऊन याला खूपच निब्बरपणा आलेला आहे. आता हे आपण खूप सुरेख झालेलं आहे हे खरंच. त्यासाठी पहा, एक साखर घेतलेली आहे मी थोडीशी, एक वाटीभर. आपल्या आपल्या आवडीनुसार साखर घ्यायची. आणि त्यासाठी मी विलायची पण घेतलेली आहेत, सहा ते सात विलायची, थोडंसं बदाम घेतलेलं आहे. आता ते बारीक करून घेऊयात आपण साखर आणि विलायची. या विलायचीमध्ये थोडी साखर टाकल्याच्या नंतर विलायची पटकन बारीक होण्यास मदत होते. ही पा पिठी साखर आणि विलायची आपण बारीक करून घेतलेली आहे. आता हे दही आपण असं छान असं फेटून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातला जो जाडसरपणा आहे तो पूर्ण असा मऊ लुसलुशीतपणा येणार आहे त्याला. इतक्या प्रमाणात आपण ते फेटून घेणार आहोत. आपण घरच्या घरी खरंच आपल्या माझ्या रेसिपीप्रमाणे तुम्हीही एकदा एकदम घाटू क्रीमी आणि शुद्ध घरगुती श्रीखंड नक्कीच बनवून पहा. आता त्याच्यामध्ये आपण ही पिठी साखर आणि वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. पिठी साखर आणि वेलची पावडर आता हे देखील आपण त्याच्यामध्ये खूप छान असं फेटून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आता आपण बदामाचे थोडे किस काढून घेतोय त्याच्यात टाकण्यासाठी. पिस्ताही चालतो, पण मी पिस्ता नाही टाकलेला. खूपच छान असा सुगंध येतोय श्रीखंडाचा. तुम्हीही एकदा नक्कीच बनवून पहा.